Parli Vaijnath बस स्थानक परिसरात खड्डेच खड्डे झाले आहेत. बसस्थानक परिसरातील खड्ड्यांसह इतर समस्याही आजही कायमच आहेत. बीड जिल्ह्यातील प्रमुख बसस्थानकापैकी एक असलेल्या Parli Vaijnath येथील बसस्थानकाला अनेक समस्यांनी घेरलं आहे. परळी हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान, राज्यातील औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील प्रमुख केंद्र, त्याचबरोबर दक्षिण मध्य रेल्वेचे मोठे रेल्वे स्थानक व सर्वाधिक उत्पन्न देणारे रेल्वे स्थानक अशी परळीच्या रेल्वे स्थानकाची ओळख आहे. त्यामुळे परळीहून बस स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्याही मोठी असते. मात्र परळीच्या बसस्थानकातील साधे खड्डे बुजविण्यासाठीही राज्य परिवहन महामंडळाला निधी उपलब्ध होत नाही. बसस्थानकात जागोजागी खड्डे पडले आहेत. प्रवाशांसाठी असलेल्या अनेक सुविधा बंद पडलेल्या आहेत. बसस्थानकातील उपहारगृह तर गेले अनेक वर्ष बंदच आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात जाणाऱ्या बस थांबतात, त्या ठिकाणी प्रवाशांना निवारा नाही. पत्र्याचा शेडची व प्रवाशांची आसन व्यवस्थाही कोलमडून पडलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. पाण्याची टाकी बांधलेली आहे, परंतु त्यात कधीच पाणी नसते. पाण्याच्या टाकीभोवती प्रचंड घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसत आहे. बस स्थानकात प्रचंड धूळ असते. या ठिकाणी स्वच्छताही केली जात नाही. एकंदरीतच परळी बसस्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय व बकाल अशा प्रकारची बनली आहे. याकडे सर्वांनीच लक्ष देण्याची नितांत आवश्यकता निर्माण झाली आहे.